खानदेश व विदर्भाच्या सीमेला लागून असलेल्या पिंपळगाव देवी येथील जगदंबा देवीच्या यात्रेला पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसला पौष पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर विधिवत पूजनाने सुरुवात करण्यात आली. या यात्रेच्या प्रारंभी आज बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड व त्यांच्या सौभाग्यवती पूजाताई गायकवाड यांच्या हस्ते सपत्नीक पूजनाने जगदंबा देवीची ओटी भरून पूजा अर्चना व होम हवन करण्यात आले. आमदार गायकवाड यांच्या सपत्नी पूजनानंतर यात्रेचा शुभारंभ झाला. पंचक्रोशीतील नागरिकांच्या आराध्य दैवत असणाऱ्या जगदंबा देवीची ही यात्रा सलग पंधरा दिवस सुरू राहणार आहे. देवीच्या दर्शनासाठी राज्यभरातून भाविक मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येत असतात. या यात्रेमध्ये विविध प्रकारची दुकाने आणि उपहारगृह मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. तर मनोरंजनाचीही भरपूर रेलचेल यात्रेदरम्यान सलग पंधरा दिवस सुरूच असते. खानदेश आणि विदर्भाच्या सीमेवर भरणारे या यात्रेमध्ये दोन्ही प्रदेशातील संस्कृती, चालीरीती व बोलीभाषेचा अनोखा संगम पाहावयास मिळतो. M C N news मराठीकरिता बी एम गुरव, जामनेर.